बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी, उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. दोन दिवस गेले, मुलगा म्हणला गाडी घेतली नाही ना, आता मी चाललो, घर सोडून चाललो. बाहेर निघाला, घर सोडून रागा रागानं निघालाय. रागा रागानं जाताना त्यांनी बापाची चप्पल पायात घातली. ज्या वेळेस बापाची चप्पल पायात घातली ना त्यावेळेस त्याला कळालं, अरे त्या चपलीला खिळे मारून बाप काय करतोय, ती चप्पल घालतोय. एस टी मध्ये बसला तोपर्यंत त्या चपलीतला खिळा टोचून टोचून पाय पूर्ण रक्तबंबाळ झालेला होता. एस टीत बसला, कंडक्टर आला, तिकीट काढायसाठी पाकिट काढलं. पाकिट काढल्यावर लक्षात आलं की चुकीनं बापाचंच पाकिट आणलेलं आहे. बापाच्या पाकिटात दोन चिठ्ठ्या होत्या. बघा, त्या बापाच्या ऑफिसमध्ये एक खेळ होता आणि त्या खेळामध्ये सांगितलं होतं तुम्हाला जे जे आवडतं ते ते ह्या कागदावरती लिहा. त्या बापाचं एक स्वप्न होतं. ऐका महिला मंडळी, विचार करा, आयुष्यामध्ये जीवन जगत असताना मी माझ्या कीर्तनाच्या माध्यमातून नेहमीच सांगते, घरातलं जर मरायचं असेल ना तर पहिल्यांदा कोण मरावी? पहिल्यांदा आई मरावी आणि बाप जिवंत राहावं. तुम्ही म्हणाल असं का म्हणता? आई मेली तरी हरकत नाही, बाप जिवंत असला तर लेकरांना दोन वेळेचं अन्न कुठंतरी काहीतरी कोणाच्या शेतात राबेल, काहीतरी करेल, उलाढाली करून कसं तरी जेवण देईल. पण आईच जिवंत राहिली आणि बाप मेला तर काही आई करू शकत नाही. ऐका दादा, बापाचं अस्तित्व आयुष्यामध्ये एवढं कठीण आहे. सगळे महाराज लोक येतात आईवरती बोलतात, साने गुरुजींनी आईवरती लिहिलं, बापावरती लिहिलंच नाही. सगळ्यांना आई कळाली, थोडीशी ठेच लागली की चटकन आपण आई ग म्हणतो, पण बापाचं बाप आम्हाला कळालाच नाही. तुमचं शाळेत पहिला नंबर आल्यावरती आई तुम्हाला कडकडून मिठी मारते, पण तुमचा बाप गावभर पेढे वाटतो. तुम्हाला माहिती आहे? आज आपण जे काही काम करतोय, नोकरीला लागलेला असेल, काही असेल, ते फक्त आपल्या बापामुळे. अरे आपल्या बापानं आयुष्यभर राब राब कष्ट करून संपूर्ण आयुष्य आपल्यासाठी व्यतीत केलं, त्यामुळं आपण हे सुंदर जग बघतोय. कळालंच नाही आम्हाला, वेळ निघून गेली, बापाचं अस्तित्व कळालंच नाही, बाप आमच्यासाठी काय करतोय. त्या बापानं आयुष्यभर त्याची कमाई असते ना, ती संपूर्ण कमाई त्या ठिकाणी. लोकांना आजकाल मुलगी नको आहे असं म्हणतात. आजचा अभंग एका स्त्रीचा होता, कीर्तन करणारी मुलगी आहे आणि तरीही लोक म्हणतात आम्हाला मुलगी नको. आता राहिलेलं नाही, आता मुलीच भेटत नाही, तो भाग द्या सोडून. पण पूर्वीचा काळ असा होता की मुलगी नको. ऐका, आज विचार करा, समाजामध्ये जर आपल्याला आनंदाने जगायचं असेल ना, त्या बापाच्या डोळ्यांकडे जाऊन बघा. तुमच्या घरामध्ये तुम्ही जर मुलगी असाल, तुम्ही जर मुलगा असाल ना, त्या बापाजवळ जाऊन बसा आणि बापाला विचारा, बाबा तुम्हाला कसलं टेन्शन आहे का हो? आयुष्यामध्ये बापाचं अस्तित्व कळायला फार उशीर होऊन जातो. त्या बापानं हाडाचं काढं रक्ताचं पाणी केलेलं असतं. अरे तुमचा बाप ज्यावेळेस चार चौघांमध्ये उभा असतो ना, त्या बापाला विचारा, त्या बापाच्या खिशामध्ये पाचशे रुपयाची नोट असू द्या, आणि बापाला कोणी म्हणलं ना चल ना रे आज तू चहा पाज, तो बाप काय विचार करतो माहितीये का? अरे पाचशे रुपयाची नोट जर मोडली तर शंभर शंभर असे खर्चून जातील. हा विचार कोण करतो? बाप करतो. ऐका बरं का ताई, तुम्ही कीर्तनाला आलात, कदाचित तुम्हाला कळणं गरजेचं आहे. माझ्या कीर्तनातून एक जरी मुलगी एक जरी मुलगा सुधारला आणि आई बापाची सेवा करायला लागला तर माझं हे कीर्तन सार्थकी लागला. ऐका, लक्ष देऊन ऐका. तो बाप विचार करतो ही पाचशेची नोट मोडली तर पटकन पाचशे रुपये खर्च होऊन जातील, नको. मित्राला सांगतो अरे माझ्याकडे पैसे नाही, असं कर मी उद्या तुला चहा पाजतो. खिशात किती रुपये होते? पाचशे रुपये. पण बापानं मित्राला चहा पाजला नाही. लेकीचा फोन येऊ द्या, बाबा उद्या शाळेमध्ये सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम आहे, मला एक नवीन फ्रॉक पाहिजे. बाप जातो थेट कपड्याच्या दुकानामध्ये जातो, पाचशे रुपयाचा फ्रॉक खरेदी करतो आणि लेकीसाठी घेऊन जातो. तसं नाव बाप आहे. आम्हाला बाप कधी कळालंच नाही. अरे एका मुलीचं लग्न लावायचं असेल ना, तो बाप त्याच्या आयुष्याची संपूर्ण कमाई लावतो, कर्ज काढतो. पण त्या बापाचं स्वप्न असतं की मी कर्ज काढेन पण माझ्या मुलीचं लग्न दिमाखातच लावेल. एवढं त्या बापाचं प्रेम असतं. त्या बापाचं प्रेम आपल्याला कळालं का कधी? त्या बापासाठी कधीतरी विचार करा. एका मुलीला कळालं की बाप काय आहे, बाप आपल्यासाठी काय आहे. आई वडील असणं, आई वडील कळणं ही काळाची गरज आहे. आज महाराष्ट्रामध्ये वृद्धाश्रमांची संख्या वाढली. इकडं आपल्या गावाकडं चालतं, आई बापाच्या पाया पडलं जातं, पण शहराच्या ठिकाणी आई बाप राहत नाही. आई बाप नकोयत कोणाला आजकाल. पण विचार करा, त्या आई बापानं जन्म दिला नसता तर खऱ्या अर्थानं त्या बापाचं अस्तित्व कधीतरी समजून घ्या. अरे तुमचा बाप कर्जबाजारी झालाय, तुम्हाला कल्पना देखील नाही. रोज काही ना काही भाजीपाला घरात आणून देतोय बाप. त्या बापाला कधीतरी विचारा, बाबा शेतात जाऊन दमलात का हो बाबा? हा बाप आपल्यासाठी राब राब राबणारा बाप आपल्याला कधी दिसलाच नाही. आपल्या शाळेची फी भरणारा बाप आपल्याला कधी कळलाच नाही. मुलानं हट्ट केला, बाबा मला ना नवीन नवीन गाडी घ्यायची आहे, हौस म्हणून नाही, मला माझी गरज म्हणून गाडी घ्यायची आहे. बापाने विचार केला, माझ्याकडे पैसे नाही, आता करू काय? तो बिचारा बाप दिवसाचं काय करायचा, ऑफिसमध्ये काम करायचा आणि रात्रीच्या अंधारामध्ये पाणी दारी वगैरे धरायचा, शेतीत करा काम करायचा. जसे पैसे मिळतील तसे पैसे कमवायचा, लेकरांच्या हितासाठी, कल्याणासाठी, शिक्षणासाठी वापरता येतील. बापाने ठरवलं मुलाला गाडी घेऊन द्यायची. बाप ऑफिसला गेला, त्याच्या डोक्यात एकच विचार, मुलाला गाडी घ्यायची, मुलाला गाडी घ्यायची. डोक्यात तोच विचार दिवस रात्र, गाडी घ्यायची, गाडी घ्यायची. ऐका, बाप किती कष्ट करतो आपल्यासाठी. दोन दिवस गेले, मुलगा म्हणला गाडी घेतली नाही ना, आता मी चाललो, घर सोडून चाललो. विचार केला, माझ्या बापाने माझ्यासाठी गाडी घेतली नाही म्हणून मुलगा घर सोडून बाहेर निघाला. घर सोडून रागा रागानं निघालाय. रागा रागानं जाताना त्यांनी बापाची चप्पल पायात घातली. ज्या वेळेस बापाची चप्पल पायात घातली ना, त्यावेळेस त्याला कळालं, अरे ह्या बापानं कालच मला पाच हजार रुपयाचा नवा कोरा चांगल्या कंपनीचा बूट घेतलाय, त्या बापाला चांगली चप्पल सुद्धा नाहीये घालायला. त्या चपलीला खिळे मारून बाप काय करतोय, ती चप्पल घालतोय. जसं जसं पुढे जाईन तसं तसं तो खिळा त्याला टोचायला लागला आणि तो खिळा त्याला जाणीव करून द्यायला लागला, माझ्या बापाची परिस्थिती नाहीये दादा, नवीन गाडी तुला घेऊन द्यायची. एस टी मध्ये बसला तोपर्यंत त्या चपलीतला खिळा टोचून टोचून पाय पूर्ण रक्तबंबाळ झालेला होता. एस टीत बसला, कंडक्टर आला, तिकीट काढायसाठी पाकिट काढलं. पाकिट काढल्यावर लक्षात आलं की चुकीनं बापाचंच पाकिट आणलेलं आहे. बापाचं पाकिट आणलेलं आहे म्हणून उघडलं. बापाच्या पाकिटात दोन चिठ्ठ्या होत्या. बघा, त्या बापाच्या ऑफिसमध्ये एक खेळ होता आणि त्या खेळामध्ये सांगितलं होतं तुम्हाला जे जे आवडतं ते ते ह्या कागदावरती लिहा. त्या बापाचं एक स्वप्न होतं, ऐका, त्याच्या बापाचं स्वप्न होतं. त्या चिठ्ठीमध्ये साहेबांनी सांगितलं होतं तुम्हाला जे जे आवडतं ते या चिठ्ठीमध्ये लिहा. या बापाने काय लिहिलं असेल कल्पना करा. या बापाने लिहिलं होतं, मला ऑफिसला जाताना नवीन बूट घालायला खूप आवडतं. ज्यावेळेस हे ऐकलं ना त्यावेळेस त्या लेकाला वाईट वाटलं, अरे माझ्या बापाचं स्वप्न काय, कामाला जाताना नवीन बूट पायात पाहिजे. अरे ह्याच बापाने माझ्यासाठी काल नवीन बूट घेतले. कधी बाप स्वतःसाठी स्वतःसाठी नवीन बूट घेत नाही, पण लेकरू नवे कपडे नवे बूट घालून शाळेत जातो, हा अभिमान बापाचा असतो. बघा ना, त्याला कळालं, उतरला खाली एसटीतनं उतरला आणि धावत पळत बापाकडे गेला आणि बापाला कडकडून मिठी मारली, बाबा मला गाडी नको, चला मला तुम्हाला एक छानसा बूट घेऊ. ऐका ना दादा, पगार झाला ना, ज्यावेळेस बाप तुम्हाला म्हणेल ना काहीतरी, चल तुला ताई तुला छान ड्रेस घेऊ, बाबा मला नको, खूप सगळे ड्रेस आहेत माझ्याकडे, चला ना बाबा तुम्हाला पण माझ्या शाळेत यावं लागतं ना, माझ्यासोबत यावं लागतं ना, चला ना बाबा तुम्हाला एक छान शर्ट घेऊ. ताई एवढं करून बघा, त्या आयुष्यात बापाला कळेल की मी ज्यासाठी जगतोय त्या जीवनाचं सार्थक झालं. कधीतरी करून बघा, आणि केल्यानंतर त्या बापाला किती समाधान वाटेल की माझी लेक माझ्यासाठी माझा विचार तरी करते, एवढा विचार करते, म्हणून त्या बापाला समाधान भेटेल. काय करतो बाप? बाप कोणासाठी जगत असतो हे कळालं का कधी? ऐका, बाप कोणासाठी जगतो? घर बायको मुले यांना जगवण्यासाठी, घर बायको मुले यांना जगवण्यासाठी, बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. बाप होतो वेडा पिसा एका एका पैशासाठी. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी. उलाढाली करतो हा बाप फक्त घरासाठी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. शिव्या शाप या जगाचे बाप घेतो सारे माथी. हात जोडून विनंती करते, ऐका ऐका दादा, नाही कीर्तन कळायला हरकत नाही, ऐका. आयुष्यात एका मुलीला जरी कळालं ना आपला बाप काय असतो, त्या मुलीला कळालं. एका गावात झालेली सत्य घटना आहे, अगदी पाच मिनिटात सांगते आणि थांबते. त्या मुलीला कळालं की बाप काय असतो, बाप आपल्यासाठी काय असतो. शेजारच्या गावामध्ये बाप कर्जबाजारी होऊन त्यांनी आत्महत्या केली. ह्या मुलीला कळालं माझ्या मैत्रिणीच्या बापाने आत्महत्या केली. आता कळालंय मला, बाप ज्यावेळेस कर्जबाजारी होतो, त्याच्याकडे पैसे नसतात, त्यावेळेस तो बाप काय करतो, शेवटी आत्महत्या करून देतो. ताईला कळालंय, बापाजवळ गेली, बाबा माझ्या मैत्रिणीच्या पप्पांनी कालच आत्महत्या केली आहे. मी तुम्हाला सांगू, त्यांनी एक पत्र लिहिलंय. त्या पत्रामध्ये त्यांनी लिहून ठेवलंय की बाबा मला, त्यांनी पत्र लिहिलेलं, मी पत्र स्वतः वाचलंय. बाबा मी तुम्हाला सांगू त्या पत्रात काय लिहिलं होतं, ऐका बाबा. माझ्या मैत्रिणीच्या बाबांनी जसं त्या ठिकाणी आत्महत्या केली ना, तसं तुम्हाला मला जाऊ द्यायचं नाही. ही ताई तुमच्या सोबत आहे, ऐका. फक्त स्वर द्या. विचार करा बाबा, माझ्या ताई, सगळ्यांनी विचार करा की खऱ्या अर्थानं तिच्या पप्पांनी तसे आत्महत्या केली, माझा बाप जिवंत राहिला पाहिजे म्हणून ही ताई त्या बापाला सांगते, बाबा मैत्रिणीचे पप्पा काल मरण पावले ना, त्यांनी एका पत्रात लिहून ठेवलंय बाबा. काय लिहिलंय ऐका बाबा. त्या बापानं लिहिलंय, पत्रास कारण की बोलायाची हिम्मत नाही, पत्रास कारण की बोलायाची हिम्मत नाही, पावसाची वाट बघण्या आता काही गंमत नाही, हिम्मत नाही. बायकोला सांगतोय, माफ कर पारू मला, नाही केल्या पाटल्या, शेतच नाही कामाच ते सांगायाची हिम्मत नाही, किंमत नाही. पत्रास कारण की बोलायाची हिम्मत नाही. बाप सांगतोय की मी आज मरण पावलो, मला सांगायची हिम्मत नाही झाली की माझ्यावरती एवढं कर्ज झालंय, मला माफ कर, तुला सोन्याच्या पाटल्या सुद्धा नाही घेऊ शकलो. ऐका, सगळं काही झालं, सगळं काही झालं, माफ करा म्हणून बाबा. आता ही मुलगी सांगते, बाबा ह्यांनी पत्र लिहून ठेवलं आणि ह्यांनी आत्महत्या केली. आज इथं सगळे शेतकरी बांधव आहे, ही तुमची लेक म्हणून तुम्हाला विनंती करते, ऐका, मी तुमची एक मुलगी म्हणून सांगते, ऐका, कितीही कर्ज झालं तरी हरकत नाही, कधी ना कधी ते निघून जाईन, पण हात जोडून विनंती आहे, कधी आपलं हे जीवन इतकं सुंदर आहे ते कधी संपवून टाकायचं. ही मुलगी बापाला सांगते, बाबा मी तुमच्या सोबत उभी आहे ना, काही होऊ द्या, मी तुमच्या सोबत शेतामध्ये काम करेन, पण तुम्ही आत्महत्या करायची नाही. ती बापाला सांगते, घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. बाबा घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका, तुमच्या साथीला मी आहो ना बाबा, जहर खाऊ नका. तुमच्या साथीला मी आहो ना बाबा, जहर खाऊ नका. आली लग्नाला लाडाची ताई, हुंड्या वाचून जमन काही, असे लाचार होऊ नका बाबा, असे लाचार होऊ नका, पाठ जगाला दावू नका. ताई तयार आहे लढायला, तुम्ही जहर खाऊ नका. ताई तयार आहे लढायला, तुम्ही जहर खाऊ नका. बापाला विनंती करते, कदाचित ही मुलगी म्हणून मी स्वतः तुम्हाला सगळ्यांना विनंती करते म्हणून मी कीर्तन कशा करता करते सांगू, माझ्या कीर्तनातून एक जरी व्यक्ती सुधारला तरी माऊली ज्ञानोबरायांच्या चरणी माझं हे कीर्तन अर्पण झाल्याशिवाय राहणार नाही. नाही कीर्तनाने लोक सुधारत नाही, कशाने सुधारत, पण कदाचित विचार करा, जगायला वागायला बोलायला जरी लोक शिकले ना तरी माझं हे कीर्तन सार्थकी लागणार आहे. ऐका, अतिशय सुंदर नियोजन, सगळं काही सुंदर, गायनाचार्य सुंदर, दोन गायनाचार्य बदली झाले त्याच्याऐवजी दुसरे आले, तेही सुंदर, हार्मोनियमवरती बाबा सुद्धा सुंदर, मृदुंगाचार्य सुंदर, टाळकरी सुंदर, विणेकरी बाबा सुंदर, आणि खऱ्या अर्थानं अतिशय सुंदर नियोजन. समस्त ग्रामस्थ असतील, पहिल्यांदाच भेटीचा योग आला, पण अतिशय देखणं नियोजन. धन्यवाद. ज्ञानेश्वर.
माऊली.
माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.